मिरज शासकीय रुग्णालयामधील प्रशासन यंत्रणा व सुरक्षा रक्षकांच्या गलथान कारभार हलगर्जीपणामुळेच अर्भकाचं अपहरण ॲडव्होकेट स्वाती शिंदे. मिरज सिव्हिल हॉस्पिटलमधील प्रसूती विभागातून तीन दिवसापूर्वी जन्मलेल्या अर्भकाला घेऊन शनिवारी महिलेनं पलायन केलं. प्रसूती झाल्यानंतर ठेवण्यात आलेल्या इतक्या मोठ्या वार्डातून डॉक्टर व जवळपास आठ नियुक्त नर्स व सुरक्षा रक्षकांच्या हातावर तुरी देत या महिलेनं या मुलाचं अपहरण केलं. आज भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या प्रदेश सरचिटणीस ॲडव्होकेट स्वाती शिंदे यांनी जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील यांच्यासहित पदाधिकाऱ्यांना घेऊन मिरज सिव्हिल हॉस्पिटलला भेट दिली. अर्भकाचं अपहरण झाल्यामुळं माता व पूर्ण कुटुंब हतबल झालेत. माता तर सतत रडत आहे. अशा वेळेला ॲडव्होकेट स्वाती शिंदे व गीतांजली ढोपे पाटील यांनी समक्ष भेटून तिला धीर दिला व आधार दिला. पोलीस यंत्रणा याचा छडा लावून तुझं बाळ नक्की परत करतील असं सांगत तिला धीर दिला. तसेच झालेल्या सर्व घटनेवर तपासणी करण्यासाठी समिती अध्यक्ष डॉक्टर प्रियंका राठी यांची देखील भेट घेऊन चर्चा केली. तसेच अधिष्ठाता गैरहजर असल्यानं डॉक्टर हंकारे यांच्याकडे चार्ज देण्यात आलाय, त्यांची देखील भेट घेतली. यावेळी भाजप महिला मोर्चाच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील, भाजपच्या जिल्हा सरचिटणीस गीतांजली पवार, माजी नगरसेविका सरचिटणीस उर्मिला बेलवलकर, लतिका शेंगणे, सुष्मिता कुलकर्णी, मानसी आपटे, रेखा सरनोबत, हिना शेख, ज्योती माने तसेच अन्य महिला कार्यकर्त्या उपस्थित होत्या.
मिरज शासकीय हॉस्पिटलमध्ये शनिवारी अशी घटना घडली की सोलापूरहून प्रसूतीकरिता आलेली एक महिला की ज्या महिलेची प्रसूती या ठिकाणी झाली, परंतु झालेल्या तिसऱ्या दिवशी या मुला मुलाचं अपहरण झालं. हे अपहरण तिथल्याच एका म्हणजे त्याच भागामध्ये अगोदर तीन दिवस येऊन रेकी कर करणाऱ्या एका महिलेकडून झालं असा संशय आहे. आज इथं आपण बघितलं तर या महिलेनं जवळपास नऊ महिने आपल्या पोटात ज्या मुलाला वाढवलं त्या मुलगा मुलाचं अपहरण झालेलं आहे. आज आम्ही भारतीय जनता पार्टी महिला मोर्चाच्या सर्व पदाधिकारी यांच्या सहित आम्ही या ठिकाणी भेट दिलेली आहे. त्याच्यावर समिती नेमलेली आहे. त्या समितीच्या अध्यक्ष डॉक्टर राठी मॅडम यांच्याशी सुद्धा आम्ही बोललेलो आहे. त्याचप्रमाणे ज्या महिलेच्या बाबतीमध्ये ही घटना घडलेली आहे, आता मी स्वतः आणि आमच्या जिल्हाध्यक्ष गीतांजली ढोपे पाटील आम्ही दोघी जाऊन त्या ठिकाणी त्या महिलेशी आम्ही बोललो. अत्यंत डोळ्यात पाणी आणणारी, अश्रू आणणारी ती घटना होती, कारण का आज ती महिला रडत आहे. परंतु एकंदरीत आपण बघत असताना या मिरज शासकीय हॉस्पिटलमध्ये ज्या पद्धतीनं काम चालतं, आज आपण बघतो की या ठिकाणी महाराष्ट्र सुरक्षा दलाचे कामगार या ठिकाणी आहेत, परंतु त्यांना दिलेली कामं ही कशा पद्धतीनं होतात, त्याप्रमाणे सी सी टी व्ही या ठिकाणी आहेत का, सी सी टी व्हीचं कंटिन्यू नियंत्रण असलं पाहिजे. सी सी टी व्ही अनेक कार्यालयामध्ये असतात, पण त्याचं नियंत्रण, त्याच्या त्याची पाहणी ही सातत्यानं मिनटा मिनटाला होणं अत्यंत गरजेचं असतं, ती होणं गरजेचं आहे.
त्याचबरोबर या ठिकाणी अनेक वेळेला वाद अनेक वाहनांची चोरी होते. ग- इथं राहायला येणाऱ्या नातेवाईकांच्या बॅगेमधल्या अनेक पाकिटं, पैसे चोरले जातात. अशा वारंवार घटना घडत आहेत. तर या प्रकारची घटना ही दुर्दैवी आहे, अत्यंत वाईट आहे. तर या प्र प्रमाणे नक्कीच आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं आम्ही वर देखील आम्ही आरोग्यमंत्री मुश्रीफ साहेब यांना संपर्क साधू आणि याच्यासाठी योग्य अशी एस ओ पी तयार करणं अत्यंत गरजेचं आहे.